नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अकोला सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याची चांगली सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी तसेच मतदारसंघातील नागरिकांना व 5 जिल्ह्यांना चांगले आरोग्यसेवा उपलब्ध व्हावा यासाठी तत्कालीन खासदार माजी केंद्रीय मंत्री संजयभाऊ धोत्रे यांनी केंद्र शासनाकडून पाठपुरावा करून अकोल्यात सुपर सिटी हॉस्पिटल भरघोस निधी उपलब्ध करून तसेच राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडून निधी उपलब्ध करून उभारणी केली. या हॉस्पिटलमध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध व्हावा यासाठी माजी खासदार संजयभाऊ धोत्रे सातत्याने प्रयत्नशील होते आणि त्यांच्या प्रयत्नाने ती बिल्डिंग उभी झाली असून यासाठी आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार वसंत खंडेलवाल यांचा पाठपुरावा सातत्याने सुरू होता. त्या अनुषंगाने दिनांक 16 डिसेंबर मंगळवारपासून नवीन सहाव्या अत्याधुनिक सुविधासह सुरू होत आहे. या निमित्ताने अकोला वैद्यकीय महाविद्यालय अभ्यासगट समितीचे अध्यक्ष आमदार रणधीर सावरकर यांनी आज अचानकपणे मेन हॉस्पिटल तसेच सुपर सिटी हॉस्पिटल पाहणी केली. यावेळी हॉस्पिटलच्या डीन मीनाक्षी गजभिये, डॉक्टर प्रियंका जाधव तसेच तज्ज्ञ यांच्यासोबत त्यांनी संपूर्ण हॉस्पिटलची पाहणी केली. यावेळी 20 बेडची अत्याधुनिक सुविधायुक्त पुरेसा स्टाफ वार्ड, जनरल वॉर्ड, मातृशक्तीसाठी विशेष सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. न्यूरोलॉजी, युरोलॉजी विभाग, neurosurgery, cardiology, nephroplasty, plastic surgery विभागाची उभारणी करण्यात आली. या निमित्ताने आमदार रणधीर सावरकर यांनी संपूर्ण विभागाची पाहणी केली. सातत्याने पाठपुरावा करून तत्कालीन खासदार संजय धोत्रे यांच्या स्वप्नाची पूर्तता होत असून त्यांच्या वतीने आज आमदार सावरकर यांनी नवीन नियुक्त डॉक्टरांच्या स्टाफचे अकोलेकरांच्या वतीने स्वागत करून मंगळवारपासून प्लास्टिक एन्जिओप्लास्टी होत असल्याचा समाधान व्यक्त केला. मंगळवारपासून ही सुविधा उपलब्ध होणार असून लवकरच राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते सुसज्ज हॉस्पिटलचे लोकार्पण सोहळा होणार आहे. आज रुग्णांची तसेच प्रश्नांची चर्चा करून त्यांची अडीअडचणी समजून अधिवेशनाच्या पूर्वी राज्य शासनाकडे करण्यासाठी पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने आज वेगवेगळ्या भागात जाऊन आमदार सावरकर यांनी प्रशासनाच्या भावना जाणून घेतल्या. नागपूर अधिवेशनात शासनाकडे वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने व अडीअडचणी दूर करण्याच्या दृष्टीने आमदार सावरकर यांनी अधिकाऱ्यांची चर्चा केली. त्याचाच भाग म्हणून आज त्यांनी जिल्हा रुग्णालय मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन पाहणी केली व आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून अकोले, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यातील रुग्णांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी खासदार अनुप धोत्रे यांच्या माध्यमातून तत्कालीन खासदार संजय धोत्रे यांच्या अपेक्षित कार्य करण्याच्या दृष्टीने व त्यांच्या वतीने धन्यवाद देण्याची आज आरोग्य सेवेतील अधिकारी, डॉक्टर्स, नर्स यांना अभिवादन केले. तसेच रुग्णांना चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. 200 बेड नवीन उपलब्ध होणार आहे. यामध्ये 10 प्रकारच्या सुविधा उपलब्ध होणार असून 6 कोटी recovery room, operation theatre, operation 20 जणांचे होणार आहेत. रेडिओलॉजी, पॅथॉलॉजी, युरोलॉजी सुविधा उपलब्ध होणार असून 76 पदे भरण्यात आली आहेत. तसेच 4 वर्गातील सुद्धा भरण्यात आली असून प्रथमच या रुग्णालयात एन्जिओप्लास्टी सुविधा सुरू होणार आहेत अशी आशा व्यक्त केली. यावेळी त्यांच्यासोबत अभ्यासगट समितीचे सदस्य गिरीश जोशी, वसंत बाछुका, अंबादास उमाळे, विवेक भरणे, अक्षय जोशी, दिलीप मिश्रा, अमोल गीते, डॉक्टर किशोर मालोकार, विजय अग्रवाल, जयंत मसने, डॉक्टर शंकरराव वाकोडे, डॉक्टर अभय जैन, ॲडव्होकेट जय देवाशिष काकड, राजेश बेले, माधव मानकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते.